Gyandeep English Medium School C B S E Morwande Boraj प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वैदिक मॅथ्स आणि अबॅकस या परीक्षेमध्ये भरघोस यश संपादन केलंय. खेड तालुक्यातील मोरवंडे येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल येथे अबॅकस आणि वैदिक मॅथ या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्ष दोन हजार वीस पासून प्रशिक्षण देण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस मध्ये एप्रिल महिन्यात या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. या अबॅकस परीक्षेच्या पहिल्या लेवलमध्ये आर्य आंबरे, स्वयं चिकटे, शर्विल पाटील हे शहाण्णव टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम आले आहेत. तर अबॅकसच्या तिसऱ्या लेवलमध्ये मोहम्मद भाक्षे हा नव्वद टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर अथर्व मालदवे शहाऐंशी टक्के मिळवत प्रशालेत द्वितीय आलाय. अबॅकस पाचव्या लेवलमध्ये पूर्वी चाळके आणि शौर्या पेठे नव्वद टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम आल्या. अबॅकस सहाव्या लेवलमध्ये सार्थ जंगम हा शहात्तर टक्के गुण मिळवून प्रशालेत प्रथम, तर वेदा गायकर हिने चौऱ्याहत्तर टक्के गुण मिळवून ती द्वितीय आली आहे. तसेच वैदिक परीक्षेच्या तिसऱ्या लेवलमध्ये श्रेया शिंदे आणि यश धुलप अडुसष्ट टक्के गुण मिळवून प्रथम आले आहेत. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल संस्थेचे संस्थापक सरचिटणीस प्रकाश गुजराती, संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, उपाध्यक्ष रमणलाल तलाठी, संस्थेचे सरचिटणीस माधव पेठे, प्रशालांचे चेअरमन चंदन शेठ पाटणे, प्रफुल्ल महाजन, अनिल शिवदे आणि संस्थेचे इतर पदाधिकारी यांनी सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. प्रशालेचे प्राचार्य भरत मोरे, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन देखील केलं.